काल परवा आसूमध्ये जो प्रकार घडला तो प्रकार अतिशय निंदनीय होता. मागच्या दोन चार दिवसामध्ये शिवरूपराजांवरती एक बाईट आली होती. खरं तर शिवरूपराजांनी एवढा प्रामाणिक माणूस कोण नाही, कारण त्यांच्या घराची परंपरा आहे. दादाराजे खर्डेकरांपासून आजपर्यंत ते चुकीच्या पद्धतीनं कधीही वागले नाहीत आणि वागणारही नाहीत. त्यांच्या संस्थेबद्दल बऱ्याचशा चुकीच्या गोष्टीचं पत्रकार परिषद घेऊन किंवा बाईट देऊन त्यांच्यावरती आरोप करण्यात आले होते. तर त्या आरोपाला प्रत्युत्तर म्हणून काल आमच्या मानेसाहेबांनी तिथं पत्रकार परिषद बोलावली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये झालेल्या आरोपाचं खंडन अतिशय सुसंस्कृतपणे केलं. त्यांनी स्वतःच्या संस्थेबद्दलची पूर्ण माहिती दिली. जसे जे व्यवहार घडले त्या व्यवहाराची पूर्ण इतंभूत पूर्ण माहिती जनतेसमोर दिली. कारण तो ते देणं फार गरजेचं होतं, कारण आपण चुकीचं वागत नसोल तर ते कुणाचं चुकीचं ऐकून घेण्याचंही काही कारण नाही. तर त्याला सामंजस्यपणानं, चांगल्या सुसंस्कृतपणानं आपण त्यांना प्रत्युत्तर माने साहेबांनी दिलं. मी मीही ती बाईट ऐकली आणि त्यात कुठंही रागवून चिडून चुकीचं वक्तव्य त्यांनी कुठं दिलं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक सोसायटीचा विषय असेल, त्यांच्या डेअरीचा विषय असेल, त्यांच्या आणि इतर काही सहकारी संस्था असेल त्याच्या संदर्भातचे सगळे जे विषय असतील ते अतिशय मुद्देसूद मांडले आणि ती पत्रकार परिषद त्यांनी संपन्न केली. आणि त्याच्यानंतर जो प्रकार संध्याकाळी घडला तो अतिशय चुकीचा होता. मग त्यांना ते पाहवलं नाही किंवा त्यांच्या कुठल्या नेत्यांना ते कदाचित सुसंस्कृतपणा आवडलं नसेल, म्हणून माने साहेबांच्या आमच्या घरावरती घरा घरी जाऊन त्यांना चुकीच्या पद्धतीनं बोललं गेलं आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या पाठीशी कोण असतील, त्यांची कोण ताकद असेल, तर त्यांचं त्यांना माझं सांगणं आहे की आपण चुकीच्या पद्धतीने जाऊ नका, तालुक्याला चुकीचं वळण लावू नका. आम्ही लोक कुठल्याही गोष्टीचं राजकीय भांडवल करत नाही किंवा जिथं चांगलं चाललंय, चांगल्या आपण चांगला आपला सुसंस्कृतपणा, राजकारणातला सुसंस्कृतपणा आपण जपला पाहिजे आणि तालुक्यात शांतता नांदली पाहिजे याची काळजी आम्ही सुद्धा लोक सगळे, माझे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, मी असेल, आम्ही शिवरूपराजे असतील, आमचे वकील साहेब असतील, सर्वच मंडळी आम्ही अतिशय शांततेच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम करत असतो. आम्ही विकासावरती जास्त भर दिला आहे. कोण काय म्हणतंय याच्याकडे न लक्ष देता तालुक्यात विकास कसा करता येईल, तालुक्यातल्या सर्वसामान्यांच्या अडचणी कशा सुटतील ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. पण त्याच्यात ते करत असताना कार्यकर्ता नजरेसमोर ठेवून आमच्या कार्यकर्त्याला कुठं जर विनाकारण त्रास कोण देत असेल तर आम्ही त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं ठरवलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी मी तालुक्याचा एक प्रतिनिधी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं माझं कर्तव्य आहे. रणजितदादा असतील, मी असतील, स्वरूपराजे असतील, आमचे वकील साहेब असतील, सर्व मिळून तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी असेल, गोरगरीब वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, तर या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
तालुक्यामध्ये वैयक्तिक पातळीवरती एखादा कार्यकर्ता टार्गेट केला जातोय का, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण जे तालुक्यात तयार करण्याचा प्रयत्न होतोय किंवा राजकीय जे वातावरण आहे ते खालच्या दर्जावरती चाललेलं आहे. एकंदरीत अशी परिस्थिती असताना तालुक्यातील आपण जो संदेश दिला सर्व लोकांना की आपण शांतता राखली पाहिजे आणि सुसंस्कृतपणा जो तालुक्यावर वारसा लावलेला आहे तो आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करताय. तर आपण प्रश्न माझा असा आहे की मानसिकता विरोधी पक्षाची ढासळलेली आहे.
तर आपल्या पत्रकार बांधवांनाच ते माहीत आहे. मी त्यांच्यावरती काही कधी टीका टिप्पणी करत नाही, त्यांच्यावरती काही बोलत नाही, पण आपण समजून घ्यावं, परिस्थिती बदलत चाललेली आहे. लोक लोकांचा पाठिंबा आम्हाला वाढत चाललेला आहे. सर्वसामान्य लोक आमच्या पाठीशी, आमच्यावर प्रेम करायला प्रचंड प्रेम करतायत आणि हे कदाचित कुणाला ते आवडत नसेल, पण आता कुणाला न आवडण्यापेक्षा त्यांना त्यांच्याबरोबर राहणं आणि त्यांना साथ देणं आमचं कर्तव्य आहे.
बाबा, तुम्हाला प्रश्न आहे, पत्रकार परिषद साहेबांची झाल्यानंतर नक्की काय प्रकार घडला आणि तुम्ही ज्यांनी प्रकार केला त्यांना तुम्ही काय सांगितलं?
खरं म्हणजे दोन दिवसापूर्वी त्यांनी माझ्यावर वैयक्तिक आरोप केला. ज्या आरोप केला त्या संस्थेत मी संचालक पण नाही आणि ते आरोप ऐकल्यानंतर गावातल्या लोकांची चर्चा झाली आणि त्या चर्चेला तालुक्यात ती चर्चा झाली. त्या तालुक्याच्या चर्चेची उत्तर द्यायला म्हणून आमचे रघुवीर आप्पा माने त्यांनी उत्तर कालच्या प्रेसमध्ये दिलं. आप्पांचा बॅकग्राऊंड म्हणजे ते एक रिटायर्ड डेप्युटी आयुक्त आहेत जी एस टीमध्ये आणि त्यांनी कालचं तुम्ही जर त्यांचं प्रेस ऐकलं असेल, त्यांनी कुणालाही वैयक्तिक त्यात बोलले नाहीत, परंतु पार्श्वभूमी सगळ्या संस्थांची, मग आमचं डेअरी असेल, आमचं सोसायटी असेल, काळेश्वर ट्रस्ट असेल, कदापित आसुकर कसं वागायचं आणि सगळं त्यांनी सांगितलं, अतिशय व्यवस्थित समजुतीपणे सांगितलं. त्याच्यानंतर हे जे सांगितलं की हे थोडक्यात तोंडात थप्पड मारण्यासारखं झालं त्यांच्या, आणि ते हे सर्व रामरायांचे कार्यकर्ते आहेत आमदार साहेब. त्यात एक साखर कारखान्याचा संचालक आहे, त्यात त्यांचा संस्थेचा एक शिक्षक आहे. मला दुःख वाटते जर शिक्षक संस्थेचा दारू पिऊन फुल येऊन शिव्या देतो, हातापाई करतो, असे लोक जर त्यांच्या संस्थेत शिक्षक म्हणून काम करत असतील तर आमची पुढची पिढी आम्ही जे त्यांच्या ताब्यात दिली आहे त्या पुढच्या पिढीचा आमदार काय होणार आहे हे कुठे तर रामरायांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना लगाम लावायला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना पण राग आला असेल, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकारणात असताना की जे विरोधक बोलतात काही वैयक्तिक बोलले तरी सहन करायची आपली शक्ती पाहिजे. आपण लगेच कोणाच्या घरी येऊन जाऊन भांडण करू शकत नाही, ही आमची संस्कृती नाही. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर दिलं. त्यांनी काय केलं, काल असं वातावरण एवढं तापवलं की अख्खं गाव पाचशे ते हजार लोक ह्यांच्या घरामध्ये जमले. असं झालं की ह्यांच्या मागं प्रत्येक जातीचा आणि समाजाचा माणूस त्यांच्या मागं आमदार साहेब रात्री एक वाजतोपर्यंत त्यांच्या घराला तिथं राखून होता आणि ह्यांचं सत्य आहे म्हणूनच यांना एवढं लोकांनी पाठबळ दिला. आणि हे कुठे तर गावात थांबायला पाहिजे आणि हे थांबवण्याकरता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवर घालायला पाहिजे.
आता सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागत आहेत आणि ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून याचं कुठेतरी राजकारण करून कुठेतरी तुमच्यावरती आरोप केले जातात का?
त्यांना आरोप जी करायचे असतील जरूर हे आमदार आपलं जिल्हा परिषद स्वारिक संस्थांची निवडणूक लागणार, नगरपालिकेची निवडणूक लागणार. आतापर्यंत नऊ महिन्यात आमच्यावर काही आरोप करण्यासारखं त्यांना सापडलं नाही. आणि हे पण सापडलं मला केवळवान त्यांचं प्रयत्न होता वकील साहेब, ते केवळवान परि, परि, प्रयत्न त्यांनी केले पण त्यात पण त्यांना यश मिळालं नाही. त्यात पण त्यांनी खोटे आरोप केले. त्यांनी जर खरं आरोप केले असते तर आम्ही कुठे तर म्हटलं असतं हो खरं, पण जर एवढा मोठे माणसं तीस वर्ष सत्ते राहिलेले माणसं त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सांगून खोटे आरोप करत असतील आणि त्या खोट्या आरोपाचा जे एखादा व्यक्ती त्याचं खंडन करून तुम्हाला सांगत असेल आणि मग तुमचे कार्यकर्ते त्याच्या घरात वर जाऊन रात्री दारू पिऊन त्याला जीवाची धमकी देऊन आणि मी तुम्हाला जीव मारणार असं केलं, असं एफ आर पण आज आम्ही पोलीस चौकीत दाखल करून आलोय. जे काय घडले ते आम्ही एफ आर पोलीस चौकीत दाखल केले.
तुम्ही किती जणांवरती गुन्हे दाखल केलेत आणि ते व्यक्ती कोण
आम्ही तीन जण करत, जे तीन जण त्यांच्या घरात गेले ती केले. आम्ही सत्यच गुन्हे दाखल केले, आम्ही वाढून चालवून केलं नाही. जर आमच्या मनात पाप असतं तर आम्ही खोटं पण सांगितलं असतं तर बघायला कोण आहे, ते एफ आर मध्ये दर्ज झाला असतं. पण जे काय घडले तेवढंच आम्ही सांगितलं.
कोणावरती गुन्हे दाखल केले?
आता आप्पा सांगतील त्यांनी दाखल केले.
काल रात्री पत्रकार परिषदेनंतर माझ्यावर जो प्राणघातक हल्ला झाला असं मी म्हणेन, तो कदाचित त्यांना ते प्रेसमधलं सत्य समजून घ्यायचं नाही किंवा ते त्यांची अवगत करण्याची कल्पनाशक्तीच्या बाहेर आहे म्हणून झाला. त्यामुळे मी काल जो प्रकार घडला तो पुन्हा गावात घडू नये याकरता किंवा माझ्यासारखा आणखी कोणाला टार्गेट करू नये याकरता मी आज स्वामीनाथ सगन साबळे जे श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत, दत्तात्रय जनार्दन साबळे जे एका संस्थेत शिक्षक आहेत आणि त्यांचे बंधू विजय जनार्दन साबळे हे तिघे दारू पिऊन माझ्या घरी घुसले. मला आज मी सा साठ वर्ष वय आहे, मी ज्येष्ठ नागरिक आहे, माझी पत्नी आणि मी तिथे राहतो आणि जर माझ्यावर असा दहशतीचा करण्याचा त्यांनी जो प्रकार केला आहे त्याचा मी पूर्ण निषेध करतो. आणि महाराज साहेबांना मी काल पत्रकार परिषदेत विनंती केली होती की मी कुठल्या पक्षासाठी नाही आहे, मी संस्थेची माहिती देतोय, सगळ्यांचा आम्ही आदर राखतो आणि तुम्ही जर तुमचे कार्यकर्ते सकाळी सांगून संध्याकाळी आमच्यावर येणार असतील तर हा तालुका तुम्ही कुठे नक्की घेऊन चाललाय? हा माझ्यासारख्या शासनात सेवा केलेल्या आणि सुशिक्षित तरुण माझ्यासारख्या व्यक्तीला तर पडणारच आहे आणि तरुण व्यक्तीलाही नक्की पडणार आहे. हे कुठेतरी तुम्ही थांबवा, विकासाचं राजकारण करा, एवढंच मी त्यांना सांगेन.